निसर्गानंच त्यांना वेगळं रूप दिलं. त्यांचं बोलणं, हावभाव समाजाला रुचत नाही. त्यांच्याशी नातं ठेवणं समाजाला मान्य नाही. त्यामुळं नाईलाजानं त्यांना घर, कुटुंब, नातेवाईक आणि मित्रमंडळींपासून दूर जावं लागतं. उदरनिर्वाहासाठी रस्त्यावर उभं राहावं लागतं. अशा घटकांना येणाऱ्या अडचणींबाबत कोल्हापुरातील गाडी अड्डा इथल्या संग्राम कार्यालयात बैठक झाली. इतर घटकांप्रमाणे समाजानं आम्हाला स्वीकारावं, समान दर्जा द्यावा, इतरांप्रमाणे आम्हालाही जगू द्यावं, अशी माफक अपेक्षा तृतीयपंथीयांनी या बैठकीत व्यक्त केली. कोल्हापूरसह विविध ठिकाणचे तृतीयपंथीय कुटुंबियांपासून दुरावले आहेत. त्यांनी उदरनिर्वाहासाठी शरीर विक्रीचा व्यवसाय स्वीकारलाय. या कामातही त्यांना अनेक घटकांकडून त्रास होतोय. त्यावर मार्ग काढणं आणि समाजाकडून त्यांच्या अपेक्षा जाणून घेण्याच्या उद्देशानं कोल्हापुरातील व्हीनस कॉर्नर इथल्या गाडी अड्ड्यातील संग्राम आणि मुस्कानच्या कार्यालयात वेश्या अन्यायमुक्ती परिषदेच्या वतीनं बैठक घेण्यात आली. या बैठकीत तृतीयपंथीयांवर PhD करणाऱ्या वेदा माळकर यांनी मार्गदर्शन केलं. समाजानं त्यांना समान वागणूक द्यावी, नोकरी व्यवसायात स्थान द्यावं, त्यांच्या आरोग्यविषयक समस्या जाणून सहाय्य करावं, अशी अपेक्षा वेदा माळकर यांनी व्यक्त केली. अन्न वस्त्र निवाऱ्यासाठी सुरू असलेली तृतीयपंथीयांची लढाई अजून संपलेली नाही. आजारपण, शिक्षणासाठी या घटकाला सहाय्याची गरज आहे. यातील अनेकजण मेकअप आर्टिस्ट, फॅशन डिझायनर, कलाकार यासह विविध क्षेत्रात सक्रिय आहेत. त्यांना पाठबळ देण्याची भूमिका समाजानं घ्यावी, अशी अपेक्षा अमृता शिवानी या तृतीयपंथीयांनी व्यक्त केली. पोलीस दलाकडून वारंवार त्रास होतो, त्यामुळे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पोलिसांसोबत बैठक घेऊन या त्रासातून वारांगना आणि तृतीयपंथीयांची मुक्तता करावी, अशी अपेक्षा राणी गवारीवाले यांनी व्यक्त केली. तृतीयपंथीयांना जगण्याचा अधिकार दिला पाहिजे. त्या अधिकारावर गदा येत असेल तर आपण लढण्यासाठी सज्ज असल्याचं दीपा शिपूरकर यांनी सांगितलं. यावेळी मयुरी आळवेकर, अमृता सुतार, ताज शेख, रियाज मणे यांच्यासह तृतीयपंथीय वारांगना उपस्थित होत्या.